कोपरगाव शहरात अवैधरित्या घरगुती वापरातील गॅस सिलेंडरची होणारी रिफिलिंगचा काळा बाजार होत असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपअधीक्षक मिटके यांना मिळाली असता कोपरगाव शहरातील श्री साईबाबा तपोभूमी मंदिर परिसरातील संकुलात साईगंगा मोटार गॅरेज येथे अवैधरित्या घरगुती वापरातील गॅस सिलेंडर वाहनात रिफिलिंग करणाऱ्यावर DYSP Sandeep Mitke यांच्या पथकाने धाड टाकत मुद्देमालसह जप्त करत वाहन चालक व गॅरेज मालकास ताब्यात घेतले आहेत. या कारवाईमध्ये 21 टाक्या, एक मारुती व्हॅन आणि मशीन जप्त करण्यात आला असून 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. DYSP Sandeep Mitke यांच्या कारवाईमुळे घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेशजी ओला यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके, कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते, DYSP पथकातील police head constable Irfan Shaikh, Shyam Jadhav, Ashok Shinde आदींनी केली आहे.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.